ऍक्च्युली पुणे पोलीस कडून एक ड्राईव्ह घेतला जातो गुड टच बॅड टचचा. याच्यामध्ये आमच्या कोरेगाव पार्कच्या ज्या एक ऑफिसर आहेत यांनी या कॉलेजमध्ये हा ड्राईव्ह घेतलेला होता. त्या कॉलेजमधली एक मुलगी थोडी डिप्रेशनच्या प्रॉब्लेमने परेशान होती, तर ती काउन्सिलरकडे जात होती. त्यावेळेला तिनं त्यांना सांगितलं की माझ्या एका मैत्रिणीच्या बाबतीत काहीतरी वाईट घडतंय आणि मला ते तुम्हाला सांगायचं आहे, कारण तिने हे लेक्चर ऐकलेलं होतं. त्यानुसार काउन्सिलरनी त्या दुसऱ्या मुलीलाही बोलवून घेतलं, तिच्या आई वडिलांना बोलवून घेतलं. त्यावेळेला असं लक्षात आलं की जी दुसरी विक्टीम आहे या केसमधली, तिचे इन्स्टावरती काही फ्रेंड्स होते आणि त्यांच्या बाबतीत तिचे काही फिजिकल रिलेशन आलेले होते. ही गोष्ट ट्रस्टींच्या समोर वगैरे उघडकीस झाल्यानंतर 23 तारखेला लेट नाईट हे सगळं प्रकरण पोलीस स्टेशनला आलं. आम्ही इमिजिएट त्याच्यामध्ये गुन्हा दाखल केला. त्याच दिवशी ह्याच्यामधले मुलीच्या मायनर असल्यामुळे पोस्को अंतर्गत हा गुन्हा आम्ही दाखल करून घेतलेला आहे. आणि मुलीने त्याच्यामध्ये ज्या 4 मुलांची नावं सांगितली त्यातले 3 मुलं त्याच दिवशी रात्री आम्ही आणलेले होते आणि एक दुसऱ्या दिवशी आणला. याच्यामध्ये 2 मेजर आहेत ज्यांची वय 20 वर्ष आहे आणि 2 मायनर आहेत ज्यांचं वय 16 वर्ष आहे. याच्यामध्ये मेजर मुलांना 27 पर्यंतची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. मायनर मुलं जे आहेत त्यांना रिमांड होम मध्ये 7 तारखेपर्यंत ठेवण्याबाबत कोर्टाचे आदेश झालेले आहेत तसे. आणि डिजिटल एव्हिडन्स जे आहेत याच्यासाठी सगळे मोबाईल जप्त केलेले आहेत आणि त्याच्यावरती आमचा तपास चालू आहे.
ते मुलं ड्रग्सचं सेवन करत होते अशा प्रकारचा आरोप आमदारांनी केलेला आहे. तुम्ही ज्या आरोपींना ताब्यात घेतलंय त्यांच्याकडून काही माहिती घेतली का? त्यांना यापूर्वी ड्रग्सचं सेवन त्यांनी यापूर्वी कधी केलंय का?
नाही, असं काही आढळून आलेलं नाहीये या तपासामध्ये. इव्हन ही 4 मुलं वेगळी वेगळी आहेत, त्यांचा एकमेकांशी कुठंच संबंध नाहीये. हे इन्स्टावरून त्या मुलीशी चारही जण कनेक्ट होते, परंतु त्यांचा एकमेकांशी कुठेही संबंध नाहीये. आणि हा प्रकार कुठलाही ड्रग्ज मधून झालेला नाहीये किंवा हा सामूहिक प्रकार नाहीये. हे इन्सिडेंट एप्रिल पासून सप्टेंबर पर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या मुलांबरोबर घडलेले आहे, त्यामुळे याच्यामध्ये सामूहिक बलात्काराचाही प्रकार नाहीये.
जी आंदोलकांची मागणी होती की संस्था चालकांनी त्या मुलीचा दाखला दिलेला आहे, तिला शाळेतून काढलेला आहे, या संस्थेवरती काय कारवाई होणार आहे का? त्यांच्याशी काय बोलणं केलंय का?
नाही, या बाबतीत माझ्याकडे माहिती आलेली नाहीये की तिचा दाखला काढलेला आहे वगैरे, परंतु त्या बाबतीत ऍडमिनिस्ट्रेटिव्ह लेवलला जी काही असेल ती कारवाई केली जाईल. बाकी जर त्यांच्याकडून दिरंगाईचा प्रकार जाणवला आम्हाला तपासाच्या दरम्यान तर जी काही कारवाई असेल ती त्या बाबतीत घेतली जाईल.
मोबाईलमध्ये तिच्या बरेचसे नंबर जे आहेत तो व्हॉट्सअप आपल्या इंस्टावरती चॅटिंग झालेले आहेत असं आरोप होतोय. साधारण 22 ते 23 जे आहेत असे नागरिक किंवा असे विद्यार्थी आहेत.
तर त्याचा तपास चालू आहे. डिजिटल एव्हिडन्सचं एक्स्ट्रॅक्शनचं काम चालू आहे. ते झाल्यानंतर त्या सगळ्या गोष्टी आपल्याला ओपन होतील.
आहे का तसं काय?
तेच लावलेले आहेत मोबाईल, आता त्याच्यावरती बघूया आपण, त्याच्यामध्ये माहिती येईल.
4 जणांना आरोपी केला त्याच्यामध्ये.
तिनं जे 4 जण फिर्यादमध्ये सांगितलेली होती त्यांचे आपण घेतलेले आहे. तिनं नावानिशी जी फिर्याद दिलेली आहे त्या 4 आरोपींना आपण घेतलेला आहे. पुढचे आरोपी या एव्हिडन्स मधून आपल्याला मिळाल्यानंतर त्यांच्यावरती ही कारवाई करण्यात येईल.